वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण भागात सिकलसेल आजाराबाबत जनजागृती. प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगाव अंतर्गत वल्लभनगर, दहेगाव, कौठा रेल्वे, नाचनगाव या गावात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राज पराडकर यांच्या सूचनेनुसार सिकलसेल आजाराबाबत जनजागरण मोहीम राबवण्यात आली. नाचनगाव येथे मार्गदर्शन करताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे यांनी सर्व नागरिकांनी सिकलसेल आजार समजून घेण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. तर वल्लभनगर येथील कार्यक्रमात आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे यांनी सिकलसेल हा अनुवांशिक आजार आहे. आई वडील या आजाराने वाहक वाहक किंवा वाहकग्रस्त असल्यास हा आजार एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जातो. सिकलसेलग्रस्त व्यक्तीला जन्मभर नेहमीच औषधोपचार करण्याची गरज असल्याचे सांगितले. योगेश कांबळे, sanwadmarathilive, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.